नमस्कार.
जागा क्रमांक 2 ब,
आज संपूर्ण महाराष्ट्रातील नगर परिषदांचा निवडणुकीचा निकाल जाहीर होतोय.
सुजित थोरात 207, राजेंद्र पाटील 9, डॉक्टर संग्राम पाटील 419, नारायण राठोड 33, नोटा 6.
सध्या आपण ईश्वरपूरमध्ये आहोत. या ठिकाणी तहसीलदार कार्यालय आहे. तहसीलदार कार्यालयामध्ये मतमोजणी चालू आहे. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात लावलेला आहे. खरं तर जयसिंग इस्लामपूर अथवा ईश्वरपूर हे संवेदनशील शहर आहे.
प्रभाग क्रमांक 3, सतीश इदाते 7, नामदेव चव्हाण 1, विश्वनाथ डांगे 203, पंजाबराव पवार 2, आनंदराव मलगुंडे 492, इजाज मुजावर 1, नोटा 6.
या ठिकाणी अत्यंत चुरशीची मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे आणि त्यानुसार आज जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी
जागा क्रमांक 3 अ, शेळके शुभांगी प्रकाश 511, गीता महेंद्र बेलवलकर 186, नोटा 15.
दंगल नियंत्रण पथकाची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
3 ब, जाधव खंडेराव रामचंद्र नाना 505, शेट्टी जाधव सय्यद 194, नोटा 13.
त्याशिवाय इतर जे पोलीस आहेत, इतर पोलीस बंदोबस्त आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आपण बघू शकता या ठिकाणी मतदारांची, नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी हा निकाल ऐकण्यासाठी लागलेली आहे.
प्रभाग क्रमांक 4, सतीश इदाते 4, नामदेव चव्हाण 3, विश्वनाथ डांगे 423, पंजाबराव पवार 2, आनंदराव मलगुंडे 390, इजाज मुजावर 1, नोटा 6.
या मतदान मोजणी केंद्राबाहेर एका चारी बाजूला हे जे नागरिक आहेत ईश्वरपूरमधील हे जमलेले आहेत आणि त्यांच्या मनामध्ये उत्सुकता लागून राहिलेली आहे की नक्की या ठिकाणी ईश्वरपूर नगर परिषदेवर नक्की कोणाचा झेंडा लागणार या प्रतीक्षेत हे ईश्वरपूर वासी आहेत.
4 अ, दिव्या सचिन जाधव 272, विद्या शिवाजीराव पवार 552, नोटा 5. 4 ब, अजित विजयराव पाटील 521, पाटील दादा तुकाराम 294, सुहास पाटील 11, नोटा 3.
आपण या बाजूला पाहू शकताय, इकडल्या बाजूलाही रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी या निकाल ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि आता नगराध्यक्ष पदाचे जे निकाल आहेत ते आता या इकडं जाहीर होत आहेत.
प्रभाग क्रमांक 5, सतीश इदाते 13, नामदेव चव्हाण 6, विश्वनाथ डांगे 374, पंजाबराव पवार 4, आनंदराव मलगुंडे 339, इजाज मुजावर 0, 0, नोटा 6.
यामध्ये ईश्वरमध्ये सध्या बाळासाहेब मलगुंडे हे नगराध्यक्ष पदासाठी आघाडीवर आहेत. आष्ट्यामध्ये शिंदे हे जे राष्ट्रवादीचे जे विकास आघाडीचे जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे ते आघाडीवर आहेत. तासगावमध्ये पहिल्या फेरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीवर होतं. त्याच्यानंतर संजय काका, माजी जे खासदार आहेत संजय काका पाटील यांनी जी उभी केलेली विकास आघाडी होती त्या आघाडीचे उमेदवार आता सध्या आघाडीवर आहेत. त्याचबरोबर जतमधला जर विचार करायला गेलं तर जतमध्ये भाजपाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी हे सध्या आघाडीवर आहेत. खानापूर आटपाडी खानापूरमध्ये विचार करायला गेलं तर सध्या त्या ठिकाणी शिवसेना आघाडीवर आहे. विट्यामध्ये शिवसेनेचा उमेदवार सध्या आघाडीवर आहे आणि या संबंध Sangli जिल्ह्यातील 6 नगर परिषदा आणि 2 ज्या नगरपंचायती आहेत त्यांचा निकाल आता थोड्या वेळात हाती लागेल अशी अपेक्षा आहे. परंतु जो नगराध्यक्ष पदाचा निकाल आहे तो काही वेळातच आता हातात लागेल अशी अपेक्षा आहे. Mohan Rajmane, NavaRashtra news, Sangli.